शिंदे गटाचे सध्या ग्रह बऱ्याचपैकी फिरलेले दिसत आहेत. जे नको तेच त्यांच्या समोर येत आहे. कितीदा तरी दिल्लीला येणं जाणं केलं, 2-3 वेळेस चकरा मारल्या, परंतु त्याचा काहीही फायदा होताना दिसत नाहीये. शेवटी ज्यासाठी ते दिल्लीला गेले ते काम मात्र काही झालंच नाहीये. काल कोर्टाने udhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जो धनुष्यबाणाचा वाद आहे त्या वादावर फायनल निकाल द्यायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी एक तारीख देखील ठरवलेली आहे. आता तुम्हाला माहिती असेल की मागच्या 15 दिवसात एकनाथ शिंदे हे दोनदा दिल्लीला गेले. काहींनी म्हटलं की ते फक्त सहकुटुंब भेटायला गेले, मात्र हे काही खरं नाहीये. काहीही करा, मात्र कोर्टात धनुष्यबाण आणि पक्षाचं नाव कोणाला जाणार ही सुनावणी कशीही करून पुढं ढकला यासाठी त्यांनी सरकारला म्हणजेच मोदी आणि अमित शहा यांना विनंती केली. मात्र त्याचा काही फायदा झालेला नाही असं सध्या तरी दिसतंय. कारण काल कोर्टातून, दिल्लीच्या सर्वोच्च कोर्टातून जी बातमी आली ती शिंदे गटाला भेदरवणारी होती. सुप्रीम कोर्टानं धनुष्यबाण नेमका कोणाला द्यायचा आणि शिवसेना हे पक्षाचं नाव udhav Thackeray यांना द्यायचं की मग एकनाथ शिंदे यांना द्यायचं याची सुनावणी आपल्याला माहिती आहे गेले 3 वर्ष झालं रखडत चाललेली आहे. तारीख पे तारीख हा खेळ सुरू आहे. मात्र आता सुप्रीम कोर्टानं हा खेळ बंद करायचं ठरवलेलं आहे. कारण काल सुप्रीम कोर्टानं 8 ऑक्टोबर ही शेवटची तारीख नक्की केली आहे. या 8 तारखेला दोन्हीही पक्षाचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि धनुष्यबाण कोणाचा आणि शिवसेना हे नाव कोणाला द्यायचं यावर अंतिम निकाल त्याच दिवशी देण्यात येईल असं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. आता शिंदे गटाची अडचण अशी झाली आहे की महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका या दिवाळीनंतर होणार आहेत. जर सुप्रीम कोर्टामध्ये दिवाळीच्या पूर्वी म्हणजे सुप्रीम कोर्टानं जी तारीख ठरवलेली आहे त्या 8 तारखेला जर का खरंच निकाल समोर आला तर मात्र शिंदे गटाची पंचायत होणार आहे. कारण बहुसंख्य लोकांचं म्हणणं असं आहे की धनुष्यबाण एकतर ठाकरेंना दिला जाईल, नाहीतर धनुष्यबाण दोघाकडूनही हिरावून तो गोठवला जाईल. अशात ठाकरे गटांची मशाल ही आता घराघरात पोहोचलेलीच आहे. त्यामुळं ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर जर का एकनाथ शिंदे यांना नवीन चिन्ह जर मिळालं तर त्यांची मोठी अडचण होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये शिंदे गटाला मोठा दणका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळं दिल्लीला हेलपाटे मारून सुद्धा मोदी आणि अमित शहा यांनी आपलं म्हणणं सिरियसली घेतलं नाही अशी चर्चा आता शिंदे गटामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळं आता 8 तारखेला जर का निकाल आला तर त्याआधी तर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार नाहीयेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीला अजून 3 महिने बाकी आहेत. त्यापूर्वीच हा निर्णय येणार आणि शिंदे गटाची वाट लागणार.